Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी परत एक तुमच्यासाठी वेगळ्या पद्धतीची मुगाची आमटी घेऊन आलेली आहे. हिरव्या मुगाची आमटी ती चवीला एवढी अप्रतिम लागते आणि ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, गरमागरम वाफळलेल्या भाताबरोबर ही तुम्ही आमटी सर्व करू शकता. आणि ह्याला तुम्ही भाजी, आमटी, रस्सा भाजी काही बोला, खूप सुंदर लागते आणि एकदम झटपट होते भाजी. कमी वेळामध्ये एकदम मस्त तर्रीवाली मुगाची, हिरव्या मुगाची भाजी, रस्सा भाजी आज आपण बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे बघा मी थोडंसं आपण पहिला सर्वात पहिला आपण वाटण करून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडंसं ओलं खोबरं, तुम्ही आता मी हे ओलं घेतलं, तुम्ही सुकं पण घेऊ शकता. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर ह्याची आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करून पूर्ण अशी एकदम पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट बघा मी करून घेतलेली आहे, प्युरी मस्त अशी व्यवस्थित करून घेतलेली आहे. तर आता लगेचच फोडणी करायला आपण घेऊया. तर आता बघा इथे मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने करा, कमी जास्त. एक चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं चांगलं तडतडलं तर इथे बघा मी एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक कापून, दोन छोटे टोमॅटो घेतले आहे बारीक कापून आणि एकदम बारीक चॉप करायचं. त्याची ग्रेव्ही खूप छान होते. जेवढं तुम्ही बारीक कट कराल टोमॅटो आणि कांदा तर त्याची ग्रेव्ही खूप छान होते. तर आता बघा कांदा आपल्याला चांगला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, चांगला पूर्ण असा लालसर करून घ्यायचा आहे. कांदा बघा थोडासा चांगला परतला की ह्याच्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं ॲड करूया. तर तेल जास्त तापलं असेल आणि आपण डायरेक्ट तेलामध्ये कढीपत्त्याची पानं टाकली ना तर तेल सगळं असं बाहेर उडलं जातं. तर त्यासाठी बघा कांदा टाकल्यानंतर आपण नेहमी कढीपत्ता टाकला ना तरी चालतो, त्याचा सुगंध ते तेवढाच येतो भाजीमध्ये. आणि आता टॅम कांदा खूप चांगला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो बघा माझ्याकडे दोन छोटे टोमॅटो होते, मी ते दोन घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे मोठा असेल टोमॅटो तर तुम्ही एक घेतला तरी पण चालेल. टोमॅटो पण व्यवस्थित कांद्यामध्ये फोडणीमध्ये परतून आपल्याला तो चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
व्यवस्थित चांगलं असं परतून घ्यायचं आहे. कांदा, टॅमॅटो बघा किती मस्त छान असे परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये काही आपण सुके मसाले ॲड करूया. पाव चमचा बघा हिंग घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, दीड चमचा मी धना जिरे पावडर घेते ह्याच्यामध्ये, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि दोन चमचे आपला घरचा मसाला जो आपण दरवर्षी घरामध्ये साठवणीचा मसाला बोलतो तो करून ठेवतो वर्षभर चालण्यासाठी, तो मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला घरामध्ये असेल तो तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. भाजी अप्रतिम होते, त्याचा सुगंध एवढा सुंदर येतो ना, पूर्ण किचनमध्ये दळवळतो. तर बघा आता मी सर्व मसाले चांगले तेलामध्ये परतून घेतलेले आहे. आता आपण थोडीशी ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया आणि जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. बघा एकदम साधं सिंपल वाटण आहे, पण भाजी खूप सुरेख होते, खूप सुंदर भाजी होते. तर वाटण पण बघा व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं आहे ना त्याच वाट मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपण वाटणामध्ये ॲड करणार आहोत. बघा किती सुंदर दिसते ग्रेव्ही आणि कलर पण किती सुंदर आलेला आहे. तर आता ही अजून चांगली आपण शिजवून घेऊया. दोन मिनटं हिला झाकण लावून ठेवूया. आणि आता बघा मी इथे बोलली तुम्हाला की वेगळ्या पद्धतीची आपण हिरव्या मुगाची आमटी करणार आहोत. तर बघा मी एक वाटीभर मूग भिजवले होते. तर आता त्यातले बघा आपल्याला थोडेसे तीन ते चार चमचे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे, जाडसर त्याची भरट करायची आहे. मिक्सरमध्ये फिरवण्याने काय होतं, ग्रेव्ही खूप आपली मस्त होते, एकदम दाटसर होते, भाजीला चव अप्रतिम चव येते भाजीला. तर बघा मी एकदम व्यवस्थित त्याला असं जाडसर एवढं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू करायचं आहे. हे बघा जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं आहे. मुग हिरव्या मुगाची चांगली अशी जाडसर भरट करून घ्यायची आहे. आणि आता इकडे बघा एका साईडला छान अशी मसाला पण बघा मस्त असा त्याला कलर पण सुटलेला आहे, तेल पण त्यांनी सोडलेलं आहे, छान असं ते शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे मुगाचं भराट करून घेतलेली आहे ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि ह्याच्यामध्ये पहिला मुगाची भरड आपण ॲड करून घेऊया आणि जे अख्खे मूग आहे थोडेसे ते पण ह्याच्यामध्ये ॲड करूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जेवढे मूग आहेत तुमच्याकडे तेवढे पण तुम्ही मिक्सरला लावून ह्याच्यामध्ये टाकू शकता ग्रेव्हीमध्ये. बघा भाजी किती मस्त दिसते. आणि खरं असं करून बघा, ज्या तुम्ही कडधान्याची भाजी करणार ना ते कडधान्य थोडेसे मिक्सरमध्ये लावून मग तुम्ही मसाल्यामध्ये ॲड करा. भाजी एवढी सुंदर होते, खूप मस्त होते. तुम्हाला जास्त असं भरपूर वाटण पण टाकायची गरज नाही लागत, सगळं प्रमाणामध्ये भाजीला लागतं आणि भाजी खूप छान होते. आताच बघा भाजी भाजी किती एकदम घट्ट झालेली आहे, दाटसर झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडं आपण पाणी ॲड करूया आणि तुम्हाला कशी ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही ठेवा ग्रेव्ही. पातळ पाहिजे तर पातळ ठेवा, दाटसर पाहिजे तर दाटसर ठेवा ग्रेव्ही. आता ही मी ग्रेव्ही भाताबरोबर आणि गरमागरम चपात्यांबरोबर मी सर्व करणार आहे. तर म्हणून बघा पाणी मी थोडं ह्याच्यामध्ये जास्त घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आपण. परत एकदा व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून आपण ह्याला झाकण लावून ठेवून देऊया पाच मिनटं. मस्त छान अशी रस्सा भाजी तयार होते मुगाची. पाच मिनटं बघा झाकण लावून ठेवलं होतं भाजीला. मस्त भाजीला कड आलेला आहे आणि रंग बघा किती सुंदर आलेला आहे, तर्री किती सुंदर आलेली आहे भाजीला बघा. आणि तेवढंच भाजी सुगंध, एवढा सुगंध सुंदर येतो ना भाजीचा. तुम्ही एकदा ही भाजी नक्की करून बघा. आणि भाजी बघा मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते. सुंदर अशी मस्त गरमागरम मुगा हिरव्या मुगाची आमटी मस्त अशी भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही चुरून खा, खूप मस्त लागते. ही तुम्ही भाजी संध्याकाळच्या जेवणाला किंवा दुपारच्या जेवणाला करू शकता आणि सकाळच्या डब्याला पण करू शकता बरं का. तुम्ही फक्त ह्याच्यामध्ये पाणी कमी टाकायचं आणि भाजी घट्ट सुकी करायची, खूप मस्त भाजी होते. तर व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.